नमस्कार बांधवांनो, कसे आहात? मजेत असाल? आपल्या या पेजवर खूप दिवस झाले व्हिडिओच्या माध्यमातून मी आलो नव्हतो. नवीन मोबाईल खास करून चांगले व्हिडिओ यावेत आणि काही चालू घडामोडीवर आपण आपलं सत्य प्रकाश टाकावा यासाठी हा नवीन मोबाईल घेतलेला आहे. पण ग्राउंड लेवलची जी कामं आहेत, शेतीची असतील, आपल्या गहिनीनाथ महादेव मंदिर असेल आणि माझ्या ऑफिसचं काम असेल, या सर्व गोष्टीच्या जास्त कामाच्या व्यापामुळं मला तुमच्यासमोर येता आलं नाही. याविषयी फार खेद वाटतो आहे, कारण नवीन मोबाईल घेऊन 70 GB तो भरला आहे, तरी पण माझे व्हिडिओ यायला पाहिजे होते, ते आले नाहीत. यानंतर मात्र मी हा व्हिडिओचा वेग ओघ चालू ठेवेल. तर मित्रांनो, काल परवा 2 दिवस मी माझ्या फेसबुकच्या वॉलवरून, माझ्या भिंतीवरून मी काही पोस्ट टाकल्या होत्या बाळकृष्ण वसंत गडकर या कीर्तनकाराविषयी. खरं तर तो कीर्तनकार म्हणवायला पण जागा नाही, कारण तो एकादशी धरत नाही, गोकुळाष्टमी धरत नाही, उपवास धरत नाही, चपाती खातो गोकुळाष्टमीला, तर तो कसला कीर्तनकार? तर ह्या बाळकृष्ण वसंत गडकरविषयी काही प्रकाश टाकावा म्हणून तुम्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेलो आहे. तर मित्रांनो, ह्या बाळकृष्ण वसंत गडकरची आता सध्या का चर्चा होते, तर त्यानं श्री बंकटस्वामी मठाच्या आधिपत्याखाली असलेल्या एका सप्ताहामध्ये नेकनूर भागामध्ये बीड तालुक्यामध्ये कीर्तन करत असताना श्री जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले आणि त्यातून जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चरित्राचा अपमान केला आणि समस्त वारकरी बांधवांच्या त्यांनी श्रद्धेला ठेच पोहोचवली. अत्यंत राग आणि चीड आली होती ज्यावेळेस मी तो त्याचा व्हिडिओ बघितला, म्हणून मी लगेच पोस्ट टाकली होती, ह्या बाळकृष्ण वसंत गडकर ही वारकरी संप्रदायाला लागलेली कीड आहे, कीड. आणि त्याच्यानंतर दुसरी पोस्ट अशी टाकली होती, चला तो बाळकृष्ण वसंत गडकर बोलला, नारदाच्या गादीवरून बोलला, पण तो नारदाच्या गादीवरून खाली आल्यानंतर त्याला चोप का दिला नाही? ज्या मठावर त्याचं कीर्तन झालं, ज्या मठाच्या आधिपत्याखाली, त्या बंकटस्वामी मठावरील जे भक्त आहेत, स्वामी भक्त, त्यांनी त्याला चोप का दिला नाही? बरं, स्वामी भक्तांनी चोप नका का द्यायना, पण तिथले जे महंत आहेत सध्याचे विद्यमान लक्ष्मण महाराज मेंगडे यांनी मात्र त्याच्याविषयी का काही बोलले नाहीत? किंवा आजही जर चर्चा होते तर त्यांनी एखादी केस वगैरे का केली नाही? या मेंगडे महाराजांनी त्या वसंत गडकरवर केस का केली नाही? हा प्रश्न माझ्या एका वारकरी साधकाला पडला आहे माझ्यासारख्या. तर त्यांनी, ह्या लोकांनी पण त्याच्यामध्ये होमध्ये हो मिळवली काय? तुम्ही पण जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या त्या वैकुंठ गमनावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहात का? असाच अर्थ आम्ही घ्यायचा आहे का? तर अशा पोस्ट टाकल्या होत्या. त्यानंतर काहीही रिप्लाय आला नाही, कुठंही मेंगडे महाराजांनी कुठंही वक्तव्य केलं नाही, कुठंही त्यांना दुःख झालं नाही, ह्या वसंत गडकर बोलला याचं काहीच नाही. तर मुळात हा वसंत गडकर हा कराड तालुक्यातला आहे.
त्याच्या वडिलोपार्जित काहीतरी एक वसंतगड काहीतरी आहे तिकडे आणि ह्याचा एक स्टुडिओ होता. काही वारकरी संप्रदायाचं शिक्षण नाही, गुरुच्या बाजूला बसून गुरुची सेवा करून काही कमवलेलं नाही, काही शिकला नाही आणि हा डायरेक्ट कीर्तन गायनं करायला लागला. ह्याचा स्टुडिओ आहे. ह्याचा मुलगा पण एका लिटल लिटल चॅम्प्समध्ये कुठंतरी झळकलेला आहे. तर हा स्टुडिओवाला बाबा आज त्याला जर मोठ्या मोठ्या सप्ताहामध्ये जर कीर्तनं होत असतील आणि जर कीर्तनं व्हायनात का, त्याला सुपाऱ्या बी खूप खूप असतानात का, पण जर हा त्या पवित्र नारदाच्या गादीवरून आपल्या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या सदैव वैकुंठ गमनावर, माऊली श्री ज्ञानोबरायांच्या प्रत्येक गोष्टीवर जर हा प्रश्नचिन्ह निर्माण करून विज्ञाननिष्ठ म्हणून मिरवत असेल तर ह्याचं विज्ञान आपण पुडी बांधताना काढायला पाहिजे. ह्याची नारदाच्या गादीवरील सेवा संपली ना, ह्याला बाजूला घेऊन ह्याची पुडी हातात देऊन ह्याला मार दिला पाहिजे, चोप दिला पाहिजे. आणि भविष्यामध्ये ते करण्याची गरज आहे. कारण आत्तापर्यंत आपल्याला शत्रू माहीत होते, परधर्मी असतील ते उघड उघड शत्रू होते, काही आपलेच हिंदू म्हणवणारे पण नास्तिक असणारे लोक हेही शत्रू आपण ओळखले होते, त्यांच्याशी आपलं युद्ध सुरू आहे, सगळ्या पातळीवर युद्ध सुरू आहेत. पण जर नारदाच्या गादीवर उभा राहणारा एखादा भामटा असं जगद्गुरू तुकाराम महाराज माऊली श्री ज्ञानोबरायांच्या गोष्टीवर जर प्रश्नचिन्ह निर्माण करीत असेल आणि संतांच्या चरित्राचा अपमान करत असेल तर हे फार मोठं आपल्या पुढं उभं असणारं संकट आहे. हे प्रत्येक वारकरी साधकानं लक्षात घ्यावं. आणि या हरामखोर प्रवृत्तीला जर नष्ट करायचं असेल तर अगोदर हे जे कीर्तन आयोजित करणारे लोक आहेत ना, ह्या असल्या वसंतगडकरांसह ह्या कीर्तन आयोजक करणाऱ्यांना पण फटके दिले पाहिजेत. मी या मताचा आहे. 2 दिवस वाट बघूत आणि बघूयात काय होतंय ते. अक्षय महाराज भोसले यांनी आध्यात्मिक सेनेच्या वतीने त्याच्यावर केस ठोकली. मेंगडे महाराज ठोकतायत का बघूत. आणि मेंगडे महाराजांना जर ही केस ठोकायची नसेल तर मेंगडे महाराजांची पण त्याच्या होमध्ये हो आहे असं आम्ही समजू. थांबतो. जय श्रीराम, जय शिवराय, हर हर महादेव, रामकृष्ण हरी, जय ज्ञानोबा, जय तुकोबा.